जबरदस्तीचे लग्न भाग 24. नंदिनी, राजने तिला पुन्हा हाक दिली. रागातच. मंगलाबाई म्हणाली, जा बाई, शर्ट दे त्याला शोधून, मिळालं नाही वाटतं अजून. त्याला ऑफिसला उशीर झाला तर अख्खं घर डोक्यावर घेईल तो. मी निघते आता मेसवर. लवकर शर्ट शोधून नाश्ता करायला लाव त्याला. मंगलाबाईला राजचा पॅक केलेला टिफिन ठेवत बोलत होत्या. राज म्हणाला, नंदिनी, मी आवाज देतोय, ऐकू येत नाही का तुला? राज रूममधून रागातच बोलत होता. नंदिनी म्हणाली, हो आलेच राज. नंदिनी शेवटची चपाती तव्यावरून काढत घाईत गॅस बंद करत बोलत होती. राज, काय झालं आहे? एका शर्टसाठी एवढा का ओरडत आहे? मी सांगितलं ना कपाटाच्या वरच्या साईडला बघ म्हणून. नंदिनी ही जरा मोठ्यानेच बडबडत होती रूममध्ये येत होती. ती राजकडे न बघता सरळ कपाटाजवळ गेली. एवढा पसारा करत असतात का एका शर्टसाठी? मी कालच कपाट व्यवस्थित लावलंय ना. पण त्याच्याशी काय घेणं देणं आपल्याला? पूर्ण कपाट विस्कटून टाकलंय. ती बडबड करत शर्ट शोधत होती. तिलाही तो मिळतच नव्हता. कसा मिळेल? राजला तो कधीचाच सापडून त्याने तो घातलाही होता. पण नंदिनी मॅडमने रागात बघितलंच कुठं होतं त्याच्याकडे. राजने दरवाजा लावला आणि तिच्याकडे वळला. दरवाजा लावायचा आवाज आला तशी ती मागे वळली. तिला समोर राज दिसला आणि त्याच्या अंगावरचं ब्लॅक शर्टही. हे काय शर्ट मिळालं तरी का ओरडतोस आहे एवढा? नंदिनीही रागातच बोलत होती. राज अगदी तिच्या समोर येऊन उभा राहिला. तो असा तिच्या समोर का आला हेच तिला कळेना. ती गोंधळून त्याच्याकडे बघतच होती. राज म्हणाला, या गोळ्या कशाच्या आहे नंदिनी? राजने ते गोळ्यांचे पॅकेट एका हाताने वर करत तिला विचारलेच. नंदिनी म्हणाली, कोणत्या गोळ्या? ती बोलतच त्या पॅकेटकडे पाहत होती आणि त्यावर नजर जाताच तिच्या तोंडातून शब्दच तोंडातच राहिला. कारण त्याला ते पॅकेट दाखवायचंच नव्हतं म्हणून तिने ते कपाटात त्याला दिसू नये असं ठेवलेलं होतं. पण आता ते त्याला दिसलं म्हटल्यावर तिला काय उत्तर द्यावे तेच कळेना. ती मनातल्या मनात काय उत्तर द्यावे त्याचा मेळ लावत होती. राज म्हणाला, मी काहीतरी विचारतोय ना नंदिनी, या कशाच्या गोळ्या आहेत? ती फक्त त्या पॅकेटकडे एकटक पाहत असल्याचे पाहून त्याने जराही आवाज वाढवलाच होता. नंदिनी म्हणाली, त्या डोकेदुखीच्या आहेत राज. आणखीन कशाच्या असणार? मी दुसऱ्या कोणत्या घेत नाही ना, तुला माहीत आहे ना मी. ती कशीतरी उत्तरांची सांगड घालत बोलत होती. राज म्हणाला, नंदिनी, मला खोटं बोललेलं आवडत नाही, माहीत आहे ना तुला? तिच्या खोट्या उत्तरांवर त्याचा चढलेला धारदार आवाज ती भीतीने गप्पच झाली. यावेळेस त्यांच्याशी वाद घालत विषय मिटवायचा प्रयत्न करणे म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखंच होतं. तो रागात कोणाचं ऐकत नाही एवढं तर त्याला तिलाही कळलेलंच होतं. ती काहीच बोलली नाही. नंदिनी, त्याचा आवाज वाढवता तो विचारत होता.
नंदनी म्हणाली, काही दिवस पाळी डेट लांबवण्याच्या गोळ्या आहेत त्या. नंदनी डोळे घट्ट मिटून पटकन बोलली आणि त्यासोबतच रूममध्ये टाचणी पडली तरी आवाज येईल एवढी शांतता पसरलेली होती. बराच वेळ रूममध्ये शांतता होती. तो काहीच बोलत नाही म्हणून नंदनीने एक डोळा उघडून त्याच्याकडे पाहिलं. तो रागात तिच्याकडेच बघत होता. त्याचे ते रागीट डोळे, ज्यात खूप कमी वेळा राग दिसायचा, पण जेव्हा जेव्हा दिसायचा तिची बोलतीच बंद व्हायची. राज म्हणाला, का? कशासाठी? कळू शकेल का मला की हेही सांगायचं नाही आहे, जसं गोळ्या घेताना सांगितलं नाही तसं? त्याचा रागीट स्वर अधिकच रागीट झाला होता आणि नंदनी उत्तर द्यावं की नाही याच्यामध्ये अडकलेली होती. राज म्हणाला, मी काहीतरी विचारलं नंदनी, ऐकू येते ना तुला? का घेतल्यास या गोळ्या? त्याचा आवाज चढला. नंदिनी म्हणाली, जेव्हा घरी पूजा होती ना राज, आईने खूप उत्सुकतेने मला पूजेत बसण्यासाठी विचारलेले होते. मी त्यांची उत्सुकता पाहून नाही म्हणू शकले नाही. नंदनीने जे आहे ते खरं बोलून टाकलं. राज म्हणाला, या गोळ्यांचा पूजेशी काय संबंध? राजच्या कपाळांवर आठ्याच पसरल्या. नंदनी म्हणाले, संबंध कसा नाही? तुला माहीत नाही का आईला देवाधर्मात असलं काही पटत नाही ते? माझे पाळी चालू असताना तेव्हा देवांचा नैवेद्य राहतो का म्हणून आई मला किचनमध्येही येऊ देत नाही. पूजेत बसायचं तर लांबच गोष्ट आहे ना. राज म्हणाला, तू शिकलेली आहेस ना नंदनी, वर प्रोफेसर आहेस, तरी अशा गोष्टींवर विश्वास ठेवतेस? आई पूजेत बोलण्यासाठी बोलली आणि तू तिला सरळ काय ते सांगण्याऐवजी हो बोलून टाकलं. आणि त्यावर पर्याय काय तर या गोळ्या. असल्या मेडिसन घेणे आरोग्यासाठी, शरीरासाठी किती हानिकारक असतात तुला माहीत नाही का गं? आणि एवढंही नाही कळत का गं तुला? याचा शरीरावर, आरोग्यावर काय आणि किती परिणाम होतो एवढं तरी तुला माहीत असायलाच हवे. की खरंच कॉफी करून प्रोफेसर झालीस गं तू, हे मला कळतच नाही. राजचा रागांचा पारा हाय तो होतच होता, जो तिचं उत्तर ऐकून अधिकच हाय झाला होता. नंदनी म्हणाली, मग तुला म्हणायचं काय आहे? शिकलेले आहे म्हणून पाळी सुरू असतानाही पूजेत बसायचं होतं का मी आईचा विश्वास तोडून? नंदनीही जरा चिडलीच होती. राज म्हणाला, विश्वास तोडायचा कुठं प्रश्न येतो? आई मानते, तू नाही मानत ना, गोष्ट संपली ना. आणि एवढं होतं तर नाही बसायचं होतं पूजेला, किंवा मला सांगायचं होतं, मी बोललो असतो ना आईशी. पण नाही, तुला स्वतःच्या मनाने कारभार करायचे असतात ना. जे वाटलं ते केलंस, गोळ्या खाऊन पूजेत बसलीस. एवढी महत्त्वाची गोष्टी का येत नाही गं तुला, का कळत नाही? त्या गोळ्यांचा शरीरावर काय इफेक्ट होईल याचा काहीही विचार न करता गोळ्या घेऊन टाकल्यास. राज रागात बोलत होता. नंदनी म्हणाली, आई मानते म्हणून घेतल्या मी, आणि याच वेळेला घेतल्या फक्त. नेहमी थोडी ना घेते मी. तू मला एवढे बोलायला. एवढ्याने काही नाही होत, नंदनीही चिडली होती. राज म्हणाला, एवढ्याने काही नाही होत, माहीत आहे का तुला काही नाही होत म्हणून ते? नैसर्गिक येणारी पाळी तू गोळ्या घेऊन थांबवली आहेस. तुला वाटते अशाने काहीच होत नाही. नंदनी म्हणाली, नाही होत काही, आणि झालं तरी मी माझं बघून घेईल, तुला काय करायचं? नंदनीलाही आता त्याचा राग आलेलाच होता. त्याने एवढ्याशा गोष्टींचा इश्यू करणे तिला आवडले नव्हते. अर्थात तिच्या मते हा एवढूसा इश्यू होता, त्याच्या दृष्टीने तो खूप मोठा होता. राज म्हणाला, नंदनी. राज ओरडला. थोडा वेळ रूममध्ये शांतता होती. कोणीच बोलत नाही. त्याने दीर्घ श्वास घेत कसे तरी स्वतःच्या रागांवर कंट्रोल केले आणि तिला बेडवर बसवण्यासाठी तिचा हात पकडला. तसा तिने त्याचा हात झिडकारून टाकला. त्याने पुन्हा तिचा हात पकडला, पण यावेळेस त्याने तिचा हात एवढा घट्ट पकडला की तिने प्रयत्न करूनही तिला तो झिडकारता आलाच नाही. त्याने तिचा हात पकडला, तिला बेडवर बसवले आणि स्वतःही तिच्या पुढ्यात खाली गुडघ्यावर बसून तिचे दोन्ही हात हातात घेऊन तिच्याकडे पाहू लागला. नंदनी रागात तोंड फिरवून बसली होती. नंदनीकडे माझ्याकडे बघ ना, राज शांततेत बोलत होता. नंदनी म्हणाली, मला नाही बघायची. नंदनी तोंड फिरवून त्याने उसासा टाकत तिच्या हातातील हात घट्ट केले. तो शांततेत तिच्याशी बोलू लागला. नंदनी, पाळी प्रत्येक स्त्रीमध्ये चालणारी नैसर्गिक चक्र आहे. Natural process of women body. नवीन जीव जन्माला घालता येणारं कारण. याचा आणि पूजेत बसण्याचा किंवा यांच्याशी स्त्रीचा पवित्रेचा काय संबंध? या नॅचरल प्रोसिजरमध्ये जर स्त्री अपवित्र असेल तर पृथ्वी तलावर जन्मलेला प्रत्येक मानव अपवित्र आहे, कारण त्याच्या जन्माला येण्याचं कारण मुळी हे नैसर्गिक चक्र आहे. आणि आईचं मी एक समजू शकते, पण तू तरी शिकलेली आहेस ना गं नंदनी. तू आईला या गोष्टी समजावून सांगायला हव्यात, पण तू या गोळ्या घेऊन अशा गोष्टींना प्रोत्साहन देत आहेस. राज तिला समजावत होता. नंदनीलाही तो बोलत आहे ते पटतच होतं, पण असं कसं पारंपरिक चालत आलेल्या प्रथा परंपरांच्या विरोधात जायचं? कितीही म्हटलं तरी या गोष्टी भारतीय धार्मिक श्रद्धेचा भाग होता. याच्या विरोधात जाणे म्हणजे धार्मिक संस्कृतीच्या विरोधात जाणे असंच होतं. या समाजात तर शिकलेल्या स्त्रियासुद्धा या तत्वाचं पालन करतात, मग आईंना तरी कशी समजावणार होती ती? नंदनी म्हणाली, पण आईंना नसतं पटलं हे राज. राज म्हणाला, का पटलं नसतं? तू योग्य रीतीने पटवून दिलं असतं तर नक्कीच पटलं असतं ना. आणि जरी नसतं पटलं ना तरी पूजा आरोग्यापेक्षा जास्त महत्त्वाची नक्कीच नव्हती ना गं. तू आईला जे आहे ते सांगू शकली असतीस ना. शेवटी आईंचा निर्णय होता पूजा करायचा, आणि नसली तरी झाली पूजा तरी चाललं असतं ना. संसार असा पूजा करण्याने सुरळीत चालला असता तर जगात किती कधी डिवोर्स झालेले असते.
नंदनी म्हणाली, पण आईंनी खूप उत्सुकतेने मला पूजेसाठी विचारलं होतं. त्यांना मी नाही म्हटले असते किंवा त्यांना खरं कारण सांगितलं असतं तर त्यांचा हिरमोड झाला असता. किती खुश झाल्या होत्या त्या मी पूजेला हो म्हटले म्हणून. राज म्हणाला, प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते नंदनी. याचा अर्थ आपण समोरच्यांच्या आनंदासाठी खोटं बोलावं किंवा खरं लपवावं असं नाही होत. तू जे खरं होतं ते सांगून द्यायला हवं होतंस. आईला समजावून सांगायला हवं होतंस. तिला पटलं तर ठीक, नाहीतर पूजा नसतीही ठेवली तरी काय फरक पडला असता. नंदनी म्हणाली, सॉरी, मला नाही सांगता आलं. नंदनीही शांततेत बोलली. त्याचं म्हणणंही बरोबर होतं. राज म्हणाला, बरं आता जाऊ दे, पण पुढं असं काही गोळ्या वगैरे खायच्या नाहीत. नंदनीने होकारात्मक मान हलवली. राज म्हणाला, किती दिवस घेतल्या होत्यास? नंदनी म्हणाली, 4 दिवस. नंदनी त्याने सुस्कारा सोडला. त्याच्या मते 4 दिवस जरा जास्तच होते. राज म्हणाला, पाळी आलेत? तिने नकारात्मक मान हलवली. राज म्हणाला, कधी येत असतात? नंदनी म्हणाली, गोळ्या घेणे बंद केल्याच्या 3-4 दिवसांनी येतात. राज म्हणाला, मग पूजा होऊन तर 3-4 दिवस झालेत ना? त्याच्या कपाळांवर आठ्या पडल्या. नंदनी म्हणाली, ते कधी कधी लेटही होतात. राज म्हणाला, बरं आले की मला सांग, काही त्रास वगैरे झाला तर आपण डॉक्टरकडे जाऊया, ठीक आहे ना? नंदनी म्हणाली, हम्म. नंदनी होकारात्मक मान हलवत हो म्हणाली. राज म्हणाला, आता अशीच तोंड पाडून बसणार आहेस का? राज गालात हसत बोलत होता. नंदनी म्हणाली, मी कुठं तोंड पाडून बसली? राज म्हणाला, नाही, मला तर तुझा चेहरा पडलेला दिसतोय. आता मलाच काहीतरी करावं लागेल तुझा हा चेहरा ठीक करण्यासाठी. शेवटी माझ्यामुळंच पडला ना? राज मुश्किलपणे हसत बोलत होता. नंदनी म्हणाली, तू काय करणार आहेस? राज म्हणाला, असं काही ज्याने तुझे हे सुंदर ओठ आणि गाल गुलाबी होईल. I love you, your pink lips and pink colour and your cheeks. Raj तिच्या ओठांवरून गालांवर अंगठा फिरवत बोलत होता. चेहऱ्यावर मुश्किलपणा होताच. नंदनी म्हणाली, राज असं काहीच करायची गरज नाही. पडलंय माझं तोंड हे बघ. त्याच्या गालांवरील हात काढून ती बोलत होती. पण त्याच्या नुसत्या बोलण्याने चेहऱ्यावर गुलाबी झालर पसरलेलीच होती. असं कसं? त्याशिवाय तुझा चेहरा नीट कसा होईल? माझा चेहरा नीटच आहे राज, उगाच जवळ येण्याचे बहाणे नको करूस. नंदनी स्वतःला त्याच्यापासून दूर सरकावत बोलत होती. राज म्हणाला, नाही आहे नीट. मला एक किस करू दे म्हणजे तो नीट होईल.
राज तिच्या जवळ सरकत नंदिनी म्हणाली, अजिबात नाही राज, मला अजिबात किस करायची नाही. माझा अजून देवाला नैवेद्य दाखवायचा राहिलेला आहे. राज म्हणाला, देवापेक्षाही या नवऱ्याला प्रेमाचा नैवेद्याची जास्त गरज आहे. मला एक किस दे, मग हव्या त्या देवाला नैवेद्य दाखव. राज तिला जवळ ओढत बोलत होता. नंदिनी म्हणाली, तुला काहीच मिळणार नाही. प्रत्येक गोष्टीवर किस मागतो, मलाच जाऊ दे. तिने त्याच्या कवेतून सुटण्यासाठी धडपड करत होती. राज म्हणाला, अगं किसच मागतोय ना फक्त, त्याच्या पुढेही प्रोसिजर असते. पण त्याविषयी बोललो का मी कधी? मी खूप प्रयत्न करत होती, पण याच्यापासून तिला सुटका येतच नव्हती. राज म्हणाला, हे बघ, तू काहीही केले तरी तुला सुटता येणार नाही. त्यापेक्षा मला किस दे आणि जिथे जायचं तिथेच जा. नंदिनी म्हणाली, राज स्टॅच्यू. राज म्हणाला, काय? राज गोंधळून नंदिनी म्हणाली, स्टॅच्यू टॅच्यू स्टॅच्यू. नंदिनी त्याच्याकडे बोट करत बोलत होती. तसा राज जसा होता तसाच थांबला, स्टॅच्यूसारखा. नंदिनीच्या चेहऱ्यावर भली मोठी विजयी स्माईल आली आणि तिने अलगदपणे त्याच्यापासून स्वतःची सुटका करून घेतली. राज फक्त ती काय करते हे पाहत होता. त्याशिवाय करूही काही शकत नव्हता ना म्हणा तो. ती बाहेर जाण्यासाठी दरवाजाकडे वळली, पण दरवाजाजवळ थोडे अंतर जाताच परत त्याच्याजवळ येऊन उभी राहिली. तिने खाली वाकून तिचे ओठ त्याच्या कानाजवळ नेले. नंदिनी म्हणाली, I love you my caring husband. कानाशी बोलत अलगद तिचे नरम ओठ त्याच्या गालांवर टेकवले. नंदिनी म्हणाली, स्टॅच्यू ओव्हर. ती त्याच्या कानाजवळ परत ओठ नेत पुटपुटली. राज म्हणाला, नंदिनी ओव्हर म्हणताच तो तिला पकडण्यासाठी सरसावला, पण ती त्याच्या पकडमध्ये येण्याआधीच निसटली आणि हसतच रूमच्या बाहेर पडून गेली. ती गेली तसे त्यालाही तिचे हसूच आले. त्याचे हात त्याच्या गालांवर गेले तसे त्याच्या चेहऱ्यावरचे हास्य दोगुणा झालेले होते. वेडी, तो हसतच पुटपुटला. त्याच्या ऑफिसच्या तयारीला लागला. मंगलाबाई म्हणाली, अगं नंदिनी, मला सांगायला हवं होतं ना तू. मी कशाला पूजा वगैरे एवढा घाट घातला असता मग. नंदिनी म्हणाली, काय आई, काय सांगायला हवं होतं? नंदिनीला त्यांना काय बोलायचे ते समजलेच नव्हते, तरी ती न समजल्याचा आव आणत होती. मंगलाबाईने सुस्कारा टाकला. मंगलाबाई म्हणाली, नंदिनी हे बघ, मी तुला आधीही सांगितलं की तू तुझ्या सर्व गोष्टी मला मनमोकळेपणाने सांगू शकतेस. एका आईला आपली मुलगी सांगते तशी. हां, तू जर मनापासून मला आई मानत असतील तर. मंगलाबाई बोलल्या. त्याच्या बोलण्यातून नाराजगी स्पष्ट जाणवत होती. नंदिनी म्हणाली, आई नाही आई, असे काही नाही. काय म्हणताय तुम्ही, मला काहीच कळत नाही. मी खरंच तुम्हाला मनापासून आई मानते. माझ्या आईला तर मी कधी बघितलं नाही, पण तुमच्या रूपात खरोखर मला माझी आईच मिळाली. ते तर तुम्ही खूप उत्सुकतेने विचारले होते म्हणून मी नाही म्हणू शकले पूजेसाठी.
मंगलाबाई म्हणाली, अगं पण नंदिनी, स्वतःचं नुकसान करून दुसऱ्यांच्या आनंदासाठी असं खोटं बोलू नये. कधी कधी ते ठीक असतं, नेहमीच नाही. नंदिनी म्हणाली, कळलं मला आई, यानंतर मी असं कधीच नाही करणार. काहीही असलं तरी आधी तुम्हाला सांगेल. मंगलाबाई म्हणाली, बरं यावेळेस माफ करते तुला. पुढच्या वेळेस असं काही केलं तर माफ करणार नाही, कळालं ना? नंदिनी म्हणाली, हो कळलं आई, नाही करणार असं कधी मी. नंदिनी हसत बोलली. नंदिनी म्हणाले, हा राज पण ना, याला कुठलीही गोष्ट कोणाला सांगावी हेही कळत नाही. आईला याविषयी बोलायची काय गरज होती याला? मिटलं होतं ना आता हे मॅटर. परत कधीच गोळ्या घेणार नाही हेही सांगितलं ना त्याला. पण नाही, याला स्वतःचं लेक्चर द्यायचं असतं कोणाला ना कोणाला तरी. मला तर कळत नाही, लेक्चरर मी आहे की हा? माझ्यापेक्षा लेक्चर तर हाच देत फिरत असतो. कधी सागरला, कधी पूनमला, कधी मला तर कधी आईला. इडियट कुठला. नंदिनी मनातच राजला शिव्या देत होती. राज संध्याकाळी घरी आला तशी सर्व जेवायला बसले. राज म्हणाला, रिझल्ट कधी आहे पूनम तुझा? राजने जेवताना डायनिंग टेबलवर विचारले. पूनम म्हणाली, माहीत नाही दादा, पण इतक्यात लागेलच आता. राज म्हणाला, एवढे दिवस कॉलेजला सुट्ट्या होत्या, तुला कमीत कमी CAचे कॉलेज तर लावायला हवे होते ना? मी तुला बोललो होतो क्लासेस लाव म्हणून. पूनम म्हणाली, मला CA नाही करायचं दादा, मी तुला आधीही बोलले ना, मला MBA करून मॅनेजमेंट करायचं आहे. राज म्हणाला, मला त्याला वेळ लागतो पूनम, सोबत मेहनत आणि जिद्दही पाहिजे. तुला क्लायंट हँडल करता यायला हवे ना, त्याच्याशी कॉन्फिडन्सपणे संवाद साधता आला पाहिजे, तेव्हा कुठे एखादी कंपनी आपल्याला अप्रोच करते. पूनम म्हणाली, मला माहीत आहे दादा, तुला वाटते का मला कॉन्फिडन्स क्लायंटशी संवाद साधता येणार नाही ते? राज म्हणाला, मला काय वाटते ते महत्त्वाचे नाही पूनम, तुला काय वाटते ते महत्त्वाचे आहे. मी तुला फक्त सांगत आहे, या फील्डमध्ये मेहनत हवी आहे. तुझी सर्व करायची तयारी असली तरच या फील्ड बाबतीतील विचार कर. पूनम म्हणाली, मेहनत तर सर्व फील्डमध्ये हवी ना दादा, मग या फील्डमध्ये करायला काय हरकत आहे? राज म्हणाला, तू ठरवलं आहे तर मी तुला बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, एकदा निर्णय घेतला तर मागे हटायचे नाही. पूनम म्हणाले, नाही हटणार मी दादा. राज म्हणाला, बरं बघू. असेच गप्पा गोष्टीत जेवण वगैरे पार पडलं. जेवणाच्या वेळेस आणि घरी आल्यापासून नंदिनी एकदाही राजसोबत बोलली नव्हती. राजला कळेना आता हिला काय झालं. जेवण झाल्यावर आज तो तिची भांडी होईपर्यंत TV बघत बसला. ती खूप वेळ होऊन गेला तरी किचनमधून बाहेर निघालीच नाही, म्हणून तोच तिला पाहायला किचनमध्ये गेला.
मंगलाबाई म्हणाली, अरे राज, काही पाहिजे होतं का तुला? तो असा अचानक किचनमध्ये दिसल्यावर मंगलाबाईने विचारले. राज म्हणाला, हो, ते पाणी हवं होतं. राज काही न सुचून बोलला. त्याचा अर्थ लक्ष नंदिनीकडेही होतं, जी त्याला दुर्लक्ष करत बाकी कामात लक्ष देत होती. तिने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही की त्याला विचारलं नाही. मंगलाबाई म्हणाली, पाणी तर डायनिंग टेबलवर ठेवलेलं आहे ना राज, दिसलं नाही का तुला? राज म्हणाला, हो का, मला दिसलं नाही तेथे. बरं जाऊ दे, आता इथपर्यंत आलो तर इथूनच पाणी पिऊन जातो. तो आत येत बोलला. मंगलाबाई म्हणाली, बरं पी. मंगलाबाई गालात हसत बोलल्या. त्याने आत येऊन फ्रीजमधली बॉटल काढली आणि पाणी पिऊ लागला. त्याची नजर मात्र अजूनही नंदिनीकडेच होती आणि तिची तिच्या कामांकडं. राज म्हणाला, हिला काय झालं आता? मगाशी कॉल केला तेव्हा तर नीट होती. तो विचार करत होता. त्याने मंगलाबाईचं लक्ष नाही पाहून पाण्याचे काही थेंब तिच्या अंगावर उडवले. तसा तिने त्याच्यावर रागीट कटाक्ष टाकला. त्याने भुवया वर करून इशाऱ्यानेच तिला विचारले, पण ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत पुन्हा आपल्या कामांवर लक्ष देऊ लागली. राज म्हणाला, या बायका म्हणजे खरंच इम्पॉसिबल आहे. तो परत बॉटल फ्रीजमध्ये ठेवत मनातच बोलला आणि बॉटल ठेवून तसाच किचनमधून निघून गेला. मंगलाबाई म्हणाली, नंदिनी जा, तुलाही झोप येत असेल ना? तो गेल्यावर मंगलाबाई नंदिनीला बोलली. नंदिनी म्हणाली, नको आई, मला झोप नाही येत आहे. एवढं काम संपून जाते. उद्या तुमच्या मागे जास्त गडबड होणार नाही ना मग? मंगलाबाई म्हणाली, अगं मी करते नंदिनी, थोडं तर राहिलंच ना, तेवढं आवरून मीही झोपायला जाते नंतर. नंदिनी म्हणाली, आई मी आवरते हे सर्व, तुम्ही जाऊन झोपून घ्या. मंगलाबाई म्हणाली, अगं पण नंदिनी. मंगलाबाई बोलत होत्या की. नंदिनी म्हणाली, आई मला खरंच झोप येत नाही आहे, प्लीज आवरू द्या ना मला. मंगलाबाई म्हणाली, बरं आवर बाई. मंगलाबाई गालात हसत बोलत होत्या. रूममध्ये येऊन राज आपलं नेहमीचं काम करत बसला. त्याने खूप वेळ वाट बघूनही नंदिनी आली नाही म्हणून वैतागून तो परत किचनमध्ये तिला शोधायला आला. ती आताही कामच करत होती. आवरलेली भांडी पुन्हा आवरून रॅकमध्ये ठेवत होती. मंगलाबाई आता किचनमध्ये नव्हत्या. त्या तिलाही झोपायला जायचं सांगून निघून गेल्या होत्या. राज म्हणाला, नंदिनी काय करतीस एवढा वेळ किचनमध्ये? चल झोपायला. नंदिनी म्हणाली, मला झोप येत नाही आहे राज, तू जा, जाऊन झोप. नंदिनी आताही त्याच्याकडे न पाहता बोलत होती.
राज म्हणाला, काय झालं तुला? आल्यापासून बघतोय ना सरळ बोलत आहेस ना माझ्याकडे बघत आहेस. नंदनी म्हणाली, मला काम आहे राज, दिसतंय ना तुला? त्याने ती करत असलेल्या कामांवर नजर टाकली तर ती रॅकमध्ये ठेवलेले ताट काढून पुन्हा त्यातच ठेवत होती. राज म्हणाला, नंदनी झोपायला येणार आहेस की नाही? मी सरळ विचारतोय. नंदनी म्हणाली, मीही तुला सरळ सांगतोय, तू जाऊन झोप म्हणून. मला वेळ लागेल यायला. नंदनी स्पून नीट करत बोलत होती. त्याने कपाळांवर एकदा अंगठा प्रेस केला आणि सरळ तिच्याजवळ आला. क्षणाचाही विलंब न करता त्याने सरळ तिला स्वतःच्या दोन्ही हातात उचलून घेतले. नंदनी म्हणाली, राज काय करतोस? त्याने तिला असं अचानक उचलून घेतल्याने ती जरा दचकली. ती चिडून बोलली. राज म्हणाला, सर्व घराला किचनमध्ये आमंत्रण द्यायचा विचार आहे का? हळू बोल जरा. नंदनी म्हणाली, मला का उचललंस? खाली ठेव मला. नंदनी आवाजही लय कमी करून चिडून बोलली. राज म्हणाला, खाली ठेवायचं असतं तर तुला उचललं कशाला असतं? तो किचनमधल्या लाईटच्या बटनाजवळ येत बोलला. राज म्हणाला, बटन ऑफ कर हे. नंदनी म्हणाली, मी नाही करणार आणि मुळात मी झोपायलाही येणार नाही, मला काम आहे अजून. राज म्हणाला, बघितलं मी तुझं काम, लवकर लाईट बंद कर, नाहीतर मला दुसऱ्या पद्धतीनेही तुझ्याकडून बंद करून घेता येतं. तुला वाटते का मी ही पद्धत वापरावी? राज तिच्या ओठांकडे पाहत बोलत होता. नंदनी म्हणाली, नको, करते मी बंद. तिने हात लांबून पटकन किचनमधला लाईट ऑफ केला. तो तिला तसंच उचलून रूममध्ये घेऊन आला. रूममध्ये येताच त्याने तिला खाली उतरवलं आणि दरवाजा लावून घेतला. राज म्हणाला, आता सांग काय झालं? राजने तिच्या पुढं राहत विचारलंच. नंदनी म्हणाली, कुठं काय झालं? राज म्हणाला, मग अशी का वागत आहेस? नंदनी म्हणाली, अशी वागत आहे? नीट तर वागते ना. तो हाताची घडी घालून अगदी तिच्या जवळ येऊन उभा राहिला आणि तिला रोखून बघू लागला. नंदनी म्हणाली, हे बघ, तू माझ्याकडे असा बघू नकोस, मी तुला भीत नाही, समजलं ना? नंदनी त्याचे ते रोखलेले डोळे बघून उसाना आव आणत म्हणत होती. राज म्हणाला, तुला भीती वाटायचं कारणही नाही आहे, फक्त तू अशी का वागत आहेस एवढंच सांग मला. दुपारी कॉलवर तर नीट बोलत होतीस ना, मग आता असं काय झालं? नंदनी म्हणाली, काही नाही झालं, मला झोप येत आहे, मी झोपते आता. ती बेड नीट करत बोलत होती. राज म्हणाला, नंदनी सांगणार आहेस की नाही? राज तिला स्वतःकडे वळवून बोलत होता. नंदनी म्हणाली, तुला काय गरज होती आईला ते सर्व सांगायची? राज म्हणाला, ते सर्व काय? नंदनी म्हणाली, हेच मी की पूजेत बसण्यासाठी गोळ्या घेतल्या आणि गोळ्या घेतल्या म्हणून तुलाही माहिती पडू दिलं नाही ते.
राज म्हणाला, मी असं काहीही सांगितलं नाही. फक्त पुढं पूजा वगैरे ठेवत असतील तर तुझ्या आधी मला सांग एवढंच बोललो. बाकी गोळ्यांविषयी आईला कसं माहिती मला माहीत नाही. राज शांततेत बोलत होता. नंदिनी म्हणाली, पण मग तेही बोलायची काय गरज होती तुला? मी बोलले होते ना पुढं अशा गोळ्या मी घेणार नाही ते. पण तुला माझ्यावर विश्वासच नाही ना, हो ना? म्हणून पुढं कधी पूजा वगैरे ठेवायचा विचार आईचा असला तर माझ्या आधी तुला त्याबद्दल सांगायचं बोललास ना? नंदिनी चिडून बोलली. राज म्हणाला, यात विश्वासाचा प्रश्न नाही आहे नंदिनी. मी तुझ्या आधी मला सांग बोललो कारण तू पूजेला हो बोलशील आणि इकडं माझी कोंडी होईल. मला प्रत्येक वेळेस सुट्टी घेणं परवडणार नाही आणि आईला या पूजा वगैरे नेहमी चालूच असतात म्हणून बोललो मी आईला. राज हे बोलला असला तरी त्याचं खरं कारण नंदिनी म्हणत होती तेच होतं. पुन्हा कधी आई पूजा वगैरे ठेवेल आणि नंदिनी त्याचा हिरमोड होऊ नये म्हणून नाही म्हणू शकणार नाही. मग ऑप्शन काय तर गोळ्या. आता त्याला दिसल्या म्हणून, नाहीतर पुढं किती वेळ घेतल्या असत्या देव जाणे. म्हणून त्याने पूजा ठेवायच्या आधी मला सांगायचं सांगितलं. तिच्यावर विश्वासाचा प्रश्न नव्हता, पण तो याबाबतीत जरा जास्त सतर्क होता. नंदिनी म्हणाली, मला आता काहीही सांगू नकोस. मला कळलंय तुझं खरं कारण. तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे हेच खरं कारण आहे. कुठून दिवस उजाडला आणि तुला त्या गोळ्या दिसल्या. किती मोठा इश्यू करून टाकला त्या एवढ्याशा गोळ्यांवरून. आईला सांगायची गरज नसताना सांगून दिलं. काय विचार करतील त्या आता माझ्याबद्दल? त्याचाही विचार केला नाही. ती बडबड करत बेडवर झोपण्यासाठी पडली. त्याने सुस्कारा टाकला. तिला समजावून आता काही फायदा नव्हता आणि सध्या त्याची कॅपॅसिटी पण नव्हती आणि असली तरी तिचीही त्यात काही ऐकून घ्यायची कॅपॅसिटी नव्हती. उद्या लवकर उठायचे होते म्हणून त्यानेही तिच्याशी जास्त वाद न घालता लाईट ऑफ केला आणि तिच्या बाजूला आडवा झाला. तो पडला तसं तिने त्याच्या विरुद्ध बाजूला कूस वळवली आणि पांघरून तोंडावर घेऊन घेतलं. ती थोड्या वेळाने झोपी गेली तसे त्याने तिला मिठीत घेतले आणि तोही निद्रावस्थेत झाला. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.